नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण परत दादरला आहोत आणि दादरला आपण बघतोय one piece dresses आणि तेही फक्त आणि फक्त 350 रुपयाला. म्हणजे कोणताही घ्या 350 रुपये. क्या साइज से है ये?
XL double XL.
XL double XL कितने में? 350, 350 और 400, ऐसे दो है ना आपके पास वैरायटी?
350। दो प्राइस है, 450 का है।
ओके, ये 350 का है. ओके, और वैरायटी ये क्या रेट है?
350 का है।
ये नी लेंथ होगा ना? नी लेंथ ना, 350.
रहता है, प्रॉपर नहीं लेंथ रहता है, छोटा बड़ा रहता है।
ओके, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, छान छान पॅटर्न्स. म्हणजे हे शॉपमध्ये तुम्हाला खूप असे थोडे कॉस्टली मिळतील. हा पण सुंदर आहे बघा. ये नेव्ही ब्लू बता ना, नेव्ही ब्लू तो ना ॲक्च्युली पावसाळ्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. पावसाळ्यामध्ये आपल्याला आपले लेगिन्स वगैरे पॅन्ट भिजते, तर हे शॉर्ट नी लेंथवाले टॉप्स आपण घालू शकतो आणि त्यामुळे मग कसं ना पूर्ण दिवस आपल्याला ऑफिससाठी वगैरे पावसाळ्यामध्ये राहावं लागते, मग ते ओलं ओलं तसं, त्याच्यापेक्षा मग आपण हे करू शकतो. हा पण छान आहे बघा, नेव्ही ब्लूवाला पॅटर्न. ह्याच्यातला ह्या पॅटर्नमधलाच मी पीच कलर प्रिंटेड घेतलेला आहे, खूप सुंदर वाटतं. 350वाले आहे ते, मस्त पॉकेट्स वगैरे आहे त्याला. पॉकेट्स रिअल में आहे ना, फॅशन नाही आहे, फक्त पॉकेट्स पर एक कॉलर आहे आणि मस्त स्ट्रिप्सवाला आहे, बेल्ट पण आहे त्याला लावायला, छान आहे 350ला. ये डेनिम का 400 में है. ओके, इसमें क्या क्या साइज है?
इसमें 4XL तक आता है।
4XL तक आएगा और एल से 4XL तक 400,
एल से लेके एल से XXL तक 350 का रहता है।
एल से XXL तक 350 और उसके ऊपर जिसको चाहिए 4XL तक 400 रुपीज़.
350 का
ओके, ये प्युअर डेनिम है.
प्योर डेनिम है, कलर वलर कुछ आता नहीं है।
ओके, प्युअर डेनिमचा है हे. हो, इसमें कलर ब्लैक या ब्लैक आता है कि यही है कलर?
ब्लैक भी आता है, लेकिन ब्लैक आता है।
ब्लैक भी आता है. ओके, एवढी सगळी अशी खूप अशी व्हरायटी आहे. ये ब्लैक वाला भी बताना, ये ब्लैक वाला भी बताना. अच्छा अच्छा, जो वैरायटी है वो बता दो ना फिलहाल. ये कलर भी अच्छा है. ओ वाव, मस्त पावसाळ्याचा हलका फुलका, सुकायला पण मस्त हा कपडा, सगळ्यात जास्त वेळ नाही लागणार सुकायला. सुंदर आहे हा पण. ये कौन सा साईज है? XXL है ना?
XL double XL आता है।
XXL प्रिंटेडमध्ये. ह्याच्यातला मी घेतला, मला आवडला तर एक मी घेतलाय, मस्त आहे. हा मी घेतला, मस्त प्रिंटेडमध्ये आहे, छान वाटतोय, डिझाईन आहे. हा पण मस्त आहे, पावसाळ्यात अगदी लगेच सुकण्यासारखा कपडा आहे बॉबीमध्ये. इसमें कौन सा कौन सा कलर है? ब्लैक भी है ना?
ब्लैक मिलता है, वाइट मिलता है,
ब्लैक है, वाइट है, 3-4 कलर है.
3-4 कलर आते
कौन सा है क्या पैटर्न्स?
हैं।
हाँ,
बैगलेस वैगलेस आते हैं।
हे थोडे वेगळे पॅटर्न्स, असे खूप पॅटर्न्स आहेत ॲक्च्युली. आज पाऊस आहे दादरला, त्यामुळे गर्दी पण कमी आहे म्हणून जमतंय नाही. त्यांच्याकडे तुफान गर्दी असते. आज पाऊस नाही आहे म्हणून गर्दी कमी आहे. हो, वेल्वेटवाला भी बता ना, वेल्वेटवाला.
450 का रहता है।
450. Oh wow, party look, party wear piece है.
party wear
हाँ, तो ऐसा वापस बताओ तो भैया, वो वापस बताओ ना, ऐसा आपने बताया था वो कट है ऐसा. चेक्समध्ये पण आहे, थोडं जाड आहे कपडा, पण चेक्समध्ये पण अंगरखा टाईप पॅटर्नमध्ये पण छान आहे. कुर्ती टाईप आहे, एकदम मस्त वाटतंय. ये वन पीस ही है, कुर्ती टाइप लग रहा है ना?
वन पीस है, कॉटन बोलते हैं, जयपुरी
हाँ, जयपुरी कॉटन में अच्छा है. कितने में?
350 के
हाँ, 350 मध्ये मस्त आहे लॉंग. तर सुरती फरसान म्हणून फेमस शॉप आहे आणि असं हे झाड आहे, त्याच्या बाहेरच आहे हा स्टॉल. तर एम्पोरियम आणि सोसायटीवाला इथे आहे पाणेरी, आणि पाणेरीच्या समोर एक्झॅक्ट हे स्टॉल आहे हा. शत्रुघ्न 77 38 94 68 33.
77 38 94 68 33.
Video आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. पुढे भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much. Take care. Bye bye. Shri Swami Samarth सर्वांना आणि नक्की विजिट करा.